नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस आपण फोर व्हीलर विकत घेतो त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीची गाडी आपल्याला मिळत असते आणि वेगवेगळे फीचर असतात, वेगवेगळी प्राईस असते, वेगवेगळ्या फॅसिलिटीज असतात. परंतु माणसाला जन्माला येताना असं काही सुविधा नसते, वेगवेगळ्या कंपन्या नसतात जन्म देणाऱ्या किंवा वेगवेगळे फॅसिलिटीज नसते किंवा प्रोडक्शन माणूस कसा जन्माला येणार हे माहीत नसतं. मित्रांनो, माणूस हा नैसर्गिक आहे आणि परमेश्वराच्या कृपेने निसर्गातनं तयार होतो. लक्षात घ्या, आपल्या लक्षात येईल काय प्रॉब्लेम आहे ती. आपण वेगवेगळ्या कंपन्याच्या गाड्या घेऊ शकतो, वेगवेगळी किंमत असते, वेगवेगळे फीचर असतात आणि गाडी घेतल्यानंतर आपल्याला RTO 15 वर्षाची रोडवर चालण्याची परवानगी मिळते. मित्रांनो, आता बघा, लक्षात घ्या, त्याच्यानंतर पण चालवतो हा भाग वेगळा आहे आणि गाडी खराब झाल्यानंतर आपल्याला रिपेरिंगचे पण गॅरेज आहेत आणि माणसाला पण हॉस्पिटल आहेत. परंतु गाडीचा एखादा पार्ट गेला तर आपण दुसरा टाकू शकतो. माणसाचं तसं आहे का? आणि माणूस हा विचार करणारा बुद्धिवान प्राणी आहे. मित्रांनो, गाडी निर्जीव आहे आणि तरी पण आपण गाडीचं प्रोटेक्शन घेतो. इन्शुरन्स आपल्याला सरकारनं असं कायदा काढला की तुम्हाला शोरूमच्या बाहेर गाडी नेता येत नाही इन्शुरन्स शिवाय. आणि माणूस जन्माला आल्यावर आपल्या मनावर असल्यामुळे मरेपर्यंत काही काही लोकं पॉलिसी काढत नाहीत किंवा पॉलिसी काढली तरी एखादी छोटीशी काढतात आणि काही काही लोकं ते भरत पण नाहीत. मित्रांनो, हे जी हानी होती, आर्थिक हानी, हे केवळ मानवनिर्मित आहे. जसं पाऊस भरपूर पडला आणि धरणाचं दारच तुम्ही अडवलं नाही तर काय होईल? पाणीच प्यायला मिळणार नाही, आयुष्याचा उन्हाळा होईल. तसंच आहे, आपल्याला माहिती असून आपण करत नाही किंवा त्याला महत्त्व देत नाही आणि महत्त्व ज्यावेळेस आपल्याला कळतं त्यावेळेस काही करता येत नाही. मित्रांनो, इन्शुरन्स म्हणजे नुकसान भरपाई कॉन्ट्रॅक्ट आणि इन्शुरन्सचे दोन प्रकार आहेत, एक मेडिक्लेम पॉलिसी आणि एक LICची पॉलिसी. LICची पॉलिसी म्हणजे तुमचं उत्पन्न भरून देण्यासाठी केलेला करार, मेडिक्लेम म्हणजे फक्त तुमचं होणारं नुकसान टाळण्यासाठी केलेला करार. दोन्ही करार आवश्यक आहेत. आणि आपण फोर व्हीलरला लगेच इन्शुरन्स घेतो, त्याशिवाय गाडी शोरूमच्या बाहेर चालवताच येत नाही. आणि गाडीचं पार्ट खराब झाला, रिपेरिंग होती, पण माणसाची रिपेरिंग होती का? होते, परंतु नो गॅरंटी आणि किती पैसे लागतील सांगता येत नाही. गाडीचं तर आपल्याला फिक्स माहीत असतं एखाद्या पार्टची किंमत, किंवा भारी घेतला तर अजून थोडे लागतील, परंतु माणसाचं तसं नाही मित्रांनो. आणि म्हणूनच माणसाचं प्रोटेक्शन घेणं गरजेचं आहे. आता मोबाईल जरी आपण घेतला तर त्याला स्क्रीन गार्ड लावतो, त्याचा इन्शुरन्स करतो, टू व्हीलरचा फोर व्हीलरचा कायदा पण आहे, परंतु माणसाचा अजिबात करत नाही आणि त्याच्या किमतीनुसार तर अजिबात करत नाही. फोर व्हीलरचा इन्शुरन्स दरवर्षी कमी होतो बघा, का? त्याचं कारण आहे, कारण त्या फोर व्हीलरची किंमत कमी होते ना. जसं 10 लाखाची कार असेल तरी हळूहळू हळूहळू कमी होत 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 एका दिवशी झिरो होते.
माणसाचं पण तसंच आहे मित्रांनो. माणसाला सुरुवातीला पेमेंट मिळतं, मिळत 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 एका दिवशी बंद होतं. परंतु माणसाचं कसं आहे, खर्च वाढत जातो. गाडी काय कंपनीची दुसऱ्या घेता येतं आपल्याला, परंतु माणसाचं तसं नाही. त्याच माणसाला कुणी असं माणसाला विकतं किंवा मारतं का माणसाला म्हातारपणाला? माणसाचं वेगळं, गाडीचं वेगळं आहे. फक्त काही गोष्टी कम्पेअर करा, तुमच्या लक्षात येईल किती महत्त्वाचे विषय आहेत. कारण आपल्याला त्यालाच आपल्याला रिपेअर करावं होतं त्याच पार्टला, आणि पार्टची गॅरंटी पण नाही आणि पार्ट मिळत पण नाहीत मार्केटमध्ये. आणि मित्रांनो, आपलं आयुष्यभर काम करून वाईट दिवस येतात बऱ्याच लोकांच्या आयुष्यात. म्हातारपणी वाईटच दिवस येतात, 100% मी सांगतो. एक दोन त्याचे दुःख असतात, एक मानसिक आणि एक आर्थिक. मानसिक दुःख जे कमी करायचे ते आर्थिकवर डिपेंड आहे, कारण पैसे जर तुमच्याकडे असेल तुमच्याजवळ सगळे लोक येतील आणि तुम्हाला सुविधा पण मिळतील. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, आर्थिक दुःख तुम्हाला कमी करता येतं, आर्थिक प्रॉब्लेम कमी करता येतो आणि तो केला पाहिजे. जसं गाडीचं नुकसान होतं आहे आर्थिक म्हणून आपण इन्शुरन्स करतो, किंवा रिपेअरिंग करतानासुद्धा आपल्याला गॅरंटी मिळते पार्टची, पण पार्ट वेगवेगळ्या कंपनीचे मिळतात. माणसाचं तसं नाही मित्रांनो, विचार करा. एक बार जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला ह्या आयुष्यात कधीच भरून काढता येत नाही. बऱ्याच लोकाला आता गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो मित्रांनो, लोकाला पॉलिसीच मिळत नाही. त्यांच्या पॉलिसी होती पूर्वी, परंतु रिन्युअल केलं नाही वेळेत. आता कसं आहे, जसं वय वाढेल, जसं गाडीचं आहे, गाडीचं जसं नवीन शोरूममधले आणले आणले चांगली असते गाडी, हळूहळू 1 2 3 वर्षाला मेंटेनन्स काढायला लागते आणि हळूहळू जास्तच मेंटेनन्स काढते आणि मग सरकार पण चालू देत नाही, म्हणून आपण ती गाडी विकून टाकतो किंवा भंगारला देतो आणि नवीन घेतो. परंतु माणसाचं तसं नाही मित्रांनो, माणसाचं पण मेंटेनन्स निघायला लागतं 40 नंतर. आणि तरुण वयात तर माणसाला काय चांगल्या गोष्टी पटतच नाहीत. आताच्या काळात तर तसाच आहे मित्रांनो. चांगल्या गोष्टी तरुण मित्रांना, तरुण जी मंडळी आम्ही टीका करत नाही, वस्तुस्थिती आहे. पूर्वी समाजाचं ऐकायचे लोक, समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तीचे किंवा वय वडीलधारी माणसाचं. आता आई वडिलाचं मुलं ऐकत नाहीत, ही सद्य परिस्थिती आहे मित्रांनो. आता लव्ह मॅरेज होतात ना, पळपळ जाऊन लग्न होतात, मुलं आईवडिलाचं सांगितलं ऐकत नाहीत, काही पण करतात, धमकी देतात. हे सध्या चित्र आहे, वास्तव चित्र आहे मित्रांनो. हे असं का घडतं त्याचं कारण आहे त्यांच्याकडे अनुभव नसतो, नॉलेज असतं, डॉक्टर, इंजिनियर, वकील, मोठमोठ्या डिग्री घेतलेल्या असतात, हुशार असतात, मी हुशार नाही असं म्हणत नाही, परंतु अनुभव नसल्यामुळे चुका घडतात. आता 99% लोकांचं नुकसान का होतं आर्थिक, मी सांगतो ना, केवळ चुकामुळं आणि माहिती असून केलेले असतात. जसं आता माणूस जसं गाडी मेंटेनन्स कधी ना कधी निघणार आहे ना, जसं जसं शोरूमधनं तुम्ही कार घेतली हळूहळू मेंटेनन्स काढणार आहे, तसंच माणसाचं पण आहे. माणूस वय वाढलं की मेंटेनन्स निघणार आहे त्याचं, त्याला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागणार आहे, किती खर्च लागेल माहीत नाही, सगळं माहिती आहे ना, मग प्रत्येकाला माहिती आहे, मग का इन्शुरन्स केला जात नाही आणि केला तर मग वाढवला का जात नाही? किंवा काही काही लोकं तर असे आहे की पॉलिसीचा मेडिक्लेमचा प्रीमियम भरत नाही, कारणं सांगून प्रश्न सुटतो का?
त्यांना वाटतं जे Advisor आहेत, एजंट इन्शुरन्सचे किंवा LICचे, त्यांनाच कमिशन मिळते असं वाटतं, कारण ते सांगतात ना सारखं. मित्रांनो, काय होतं, जास्त वेळा सांगितले नाही एखादी गोष्टीचं महत्त्व कमी होतं. अतिरेक झाला, डिमांड अँड सप्लाय, मागणी पुरवठ्याचा सिद्धांत आहे. जसं वस्तू वाढल्या की किंमत कमी होते, तसंच आहे. जास्त सांगितलं की महत्त्व कळत नाही आणि महत्त्व जेव्हा तुम्हाला कळतं तेव्हाच तुम्ही काही करू शकत नाही. मेडिक्लेम पॉलिसी आणि LICची पॉलिसी कधीही घेऊ शकत नाही मित्रांनो. त्याला वयाची पण लिमिट आहे आणि वय जरी कमी असेल तर तुमची हेल्थ कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी असल्या तर कधीकधी मोठ्या पॉलिसी घेण्यासाठी तुमचं इन्कम प्रूफ लागतं, ITR. म्हणजे आम्ही जे एवढं ॲडव्हर्टाईज करतो, सांगतो, म्हणजे लोकांना वाटतं इझी आहे सगळं, तसं नाही मित्रांनो. हे कायदे कानूननुसार सगळं चालतं आणि ते आपल्याला जेव्हाच पाहिजे तेव्हाच तुम्हाला मिळत नाही. त्यासाठी मित्रांनो, ही कधी घ्यायची गोष्ट नाही. आणि एखादा 80 वर्षाचा माणूस दुकानात गेला तर त्याला वस्तू मिळतील, कारण त्याचा वयाचा आणि त्या हेल्थचा काही संबंध नसतो. परंतु LICची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी तुम्हाला जेव्हा गरज आहे तेव्हाच कधीही मिळत नाही. म्हणून गरज नसताना वस्तू घेऊन ठेवावं लागते आणि गरज नसल्यामुळे आता टाळटाळ केली जाते. मित्रांनो, सध्याच्या काळात तर फार प्रॉब्लेम आहेत. बघा ना, पूर्वी काही चुका झाल्या, अज्ञान असेल, काही ओव्हर कॉन्फिडन्स असेल, पूर्वी 3-3 बायका राहायच्या, परिस्थिती पण वेगळी होती ना, आणि एक एक डझन मुलं राहायची. आता कुणी 3 बायका करतं का आणि 2 डझन मुलं करतं का, आणि केलं तर काय होईल पहा. मित्रांनो, काय असतं, प्रॅक्टिकली तुम्ही अनुभव घेऊन बघा किंवा तुम्ही करून बघा, तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर. आता बघा, फोर व्हीलरचा इन्शुरन्स कंपनीत अगोदर काढला जातो, नंतर कंपनीच्या गेटच्या बाहेर गाडी काढायला अलाउड आहे, चालवायला सुद्धा अधिकार नाही नवीन गाडी कुठलीही असो, तर टू व्हीलर, फोर व्हीलर. परंतु माणसाचं तसं नाही. तसं आहे का कायदा? नाही. मग काय होतं, कायदा नसल्यामुळे आपण चांगल्या गोष्टी तर सगळ्या जगातल्या व्यक्तीला माहीत आहेत, परंतु करत नाहीत लोक, आणि त्याचाच फायदा काही समाजाला होतो, काही वर्गाला होतो. म्हणून श्रीमंती गरिबी जन्माला येते मित्रांनो. श्रीमंती गरिबी जन्माला यायचं कारण तेच आहे, आपण जन्माला घालतो. जसं मुलं आपण पैदा करतो, मुलं खराब निघाल तर काही करू शकत नाही, मुलं ऐकत नसेल तर काही करू शकत नाही. तसंच आहे प्रॉडक्शनचं पण, तसं नाही, वेगळं आहे जरा. एखादी कार कशी बनवायची, कुठली क्वालिटी बनवायची, हे स्पेअर पार्टवर आणि ते बनवणाऱ्यावर अवलंबून आहे ना. तिथे आपल्याला ऑप्शन, पण इथं नाही ऑप्शन, आणि ऑप्शन नाही तिथं कंपल्सेशन केलंच पाहिजे. नाहीतर काय होतं, तुमचंच नुकसान होईल आणि तुम्हालाच नंतर कळेल. आता 99% लोकांचं असंच होतं ना. आज लोक किती आर्थिक अडचणीत आहेत ना, आर्थिक अडचण आल्यामुळे मानसिक तणाव पण येतो. म्हणजे बेस कारण आहे पैसा, आणि पैशाचा कॉन्ट्रॅक्ट नाही केलं, पैसा नुकसान भरून काढण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट नाही केलं तर तुम्हाला 100% नुकसान आणि मानसिक त्रास होईल मित्रांनो. काही लोक सुसाईड पण करतात. पैशामुळे सगळं जीवन नरकासारखं बनतं आणि सगळी अडवणूक होते, पिळवणूक होते, मानसिक दुःख येतं आणि काही काही लोक हे सगळ्या त्रासाला सुसाईड करतात. आजच्या काळात तर बघा, तुम्ही पैसे कमवले तर सुद्धा काही लोक तुम्हाला नीट खाऊ देत नाहीत, आणि पैसेच नसेल तर कसं असेल आयुष्य, लक्षात घ्या. पैसा ग्रो केला पाहिजे, पैशाची सेक्युरिटी घेतली पाहिजे, कारण उद्या काय घडणार आहे हे कोणालाच माहीत नाही. जसं प्लेन क्रॅश झालं अहमदाबाद गुजरातमध्ये, 270 लोक होरपळून मेले, लोक ओळखता येत नव्हतं, DNA चाचणी करावी लागली. मित्रांनो, एका क्षणात काय होईल सांगता येत नाही. भूकंप येतो, वादळ येतात, ॲक्सिडेंट होतात, रोड, माणूस अटॅकनं जातो, काय पण होतं मित्रांनो. म्हणजे आपण रेल्वे अपघात होतो, बॉम्ब ब्लास्ट होतो, काय पण होतं, यावेळेस आपल्याला माहिती असतं का मला सांगा? मग एवढं भविष्यात काहीच गॅरंटी नाही, तर गॅरंटी आहे ती का घेत नाही आपण? आणि ही गॅरंटी आपल्याला पैसे परत मिळतात LIC of इंडियामध्ये, वाढतात पण. मित्रांनो, आपण काय होतं हे समजल्यानं समजून घेत नाहीत किंवा समजत नाही किंवा ऐकत नाहीत असं होतं, किंवा वेळ आलेली नसते. जसं काय असतं माहिती आहे का, वेळ न आल्यामुळे काय होतं, आपल्याला बघू नंतरचं नंतर, आणि नंतर काही करता येत नाही. मित्रांनो, केवळ आपण जे दुःख निर्माण करतो, आपलं आयुष्य जे अडचणीत येतं, तेवढं केवळ आपण चांगल्या गोष्टी न ऐकल्यामुळे. आता सोशल मीडियामुळे काय होतं, आता माझा व्हिडिओ जे हे आहे ना, कित्येक लोकांना व्हायरल होतो. म्हणजे तुम्हाला फुकट नॉलेज आहे ना, आता काळ चांगला आहे, परंतु आपण फायदा करून घेतला पाहिजे ना त्याचा. बघा, वेळ चांगली असते, परंतु वाईट वेळ का निर्माण होते, त्यावेळेस तुम्ही ते काम न केल्यामुळे. जसं एक व्यक्ती ऑपरेशन करतो हार्टचं आणि एक व्यक्ती करून घेतो, दोघात काय फरक? दोघंही माणसंच आहेत ना, परंतु ह्या व्यक्तीनं शिक्षण घेतलेलं आहे आणि ह्या व्यक्तीला त्याच्यातलं काहीच कळत नाही. आता बघा ना, एक्सरे रिपोर्ट असतो, MR असतो, आपल्याला काही कळत नाही. डॉक्टरांना सांगेल ते आपण ऐकतो, कारण आपल्याला त्याच्यातनं नॉलेज नसतं ना. परंतु एक व्यक्ती कॉन्फिडेंटली सांगतो आणि एक व्यक्ती त्याला काहीच कळत नाही. आता बघा, ऑपरेशन करताना सुद्धा बघा, भूल का दिली जाते? एक माणूस ऑपरेशन शरीर ओपन करून सगळं ऑपरेशन करतो, हार्टचं, मेंदूचं सगळं, आणि एका माणसाला भीती वाटते, वेदना होतात म्हणून त्याला अनेस्थेसिया दिला जातो, त्याला सांगितलं जात नाही किंवा त्याला भोलीचं इंजेक्शन दिलं जातं कळू नये म्हणून. म्हणजे एक माणूस कॉन्फिडेंटली काम करतो आणि एकाला नुसतं ऐकलं तर भीती वाटते, करताना पण भीती वाटते, वेदना होणे म्हणून अनेस्थेसिया दिला जातो ना. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य एक असं आहे की अज्ञानामुळं किती नुकसान होतं. एक माणूस लाखो रुपये कमवतो एका एका तासात आणि एका माणसाला वर्षाचे लाखो रुपये मिळत नाहीत. असं का होतं? ज्ञान आणि अज्ञान आणि कॉन्फिडंटपणा पण असतो. काही काही वेळेस मनातच नसतं काही करायचं, असे बरेच लोक असतात. आमच्या इन्शुरन्स क्षेत्रामधला माझा 25 वर्षाचा अनुभव सांगतो. काही लोक विनाकारण फिरवतात आम्हाला, पॉलिसी करायचीच नसते, आवडत नसते. आता समोरच्या माणसाला नाही का म्हणायचं नाही म्हणून टाळाटाळ करतात. आणि आता हेल्थ इन्शुरन्समध्ये मी सांगतो मित्रांनो, गेली 1-2 वर्षाचा काळ सांगतो, काळ बदलत चालला आहे मित्रांनो. लोकांना आहे ना, क्लेम मिळाला तर लोक रिन्यू करत नाहीत पॉलिसी. कित्येक लोक कंपन्या बदलतात. मित्रांनो, कुठेही जावा, नियम सारखे असतात ना, IRDचे नियम आहेत. आपल्याला जी धुळफेक होती ना, आपल्याला चुकीचं कोणी तर सांगत असताना आपण ऐकत असतो आणि त्याच्यामुळेच माणूस बरबाद होतो. चुकीच्या गोष्टी केल्या जातात लगेच. साधं उदाहरण सांगतो, गुटखा, दारू व्यसनं का केली जातात मग? आईच्या पोटामध्ये मुलगा शिकतो का व्यसन करायला? अतिरेकी होतात हे. म्हणजे मला सांगा, दुर्गुण जे आहेत ना, चुकीच्या जे कार्य केले जातात ना, हे बघून केले जातात आणि संगतीनं घडते मित्रांनो. आता मला सांगा, माणूस हा मौल्यवान आहे आपण म्हणतो ना, पैशानं आणता येत नाही, सगळं माहिती आहे सगळ्याला, परंतु मग काय इन्शुरन्स करत नाही, त्याचं प्रोटेक्शन का घेत नाही? भंगार जरी असलं तर आपण त्याला कुलूप लावून ठेवतो. जुन्या गाड्या असतील, घरातल्या वस्तूला कुलूप लावतो, सेक्युरिटी घेतो, आणि माणसाला काय करत नाही.
कारण काय, माणसाला पैसे देऊन आणलेलं नाही. आपण मोबाईल 10,000 रुपये देऊन आणला, त्याचे लेबल आहे, त्याचं माहिती आहे प्राईस. माणूस हा निसर्गातनं, आता त्याला पैसे जरी मोजले असले तर कुणी मोजलेत? आईवडिलांनी मोजलेत. 20-22 वर्षापर्यंत आपण आईवडिलाच्या उत्पन्नावर जगत असतो ना, आपल्याला काहीच पैशाचं महत्त्व नसतं, पैशाचा काही संबंधच येत नाही. आणि ज्यावेळेस तरुण होतो त्यावेळेस पैसे कमवायला लागतो, पैशाचं महत्त्व कळतं आणि खर्च पण चालू होतात. असं करत करत 60व्या वर्षापर्यंत मुलंबाळं मोठी होतात, त्याच्या जबाबदारी पार पाडत पाडत आपण उलटे सुलटे कामं करत करत 60व्या वर्षापर्यंत येतो आणि त्याच्यानंतर परत इन्कम स्टॉप होतं. आणि फसवणूक सगळ्यात मोठी आहे मित्रांनो, आज चालू आहे. आपलेच मुलं आपल्याला सांभाळत नाहीत. आणि हे जर खोटं उदाहरण असेल तर तुम्ही आश्रमात जाऊन बघा, संख्या आश्रमाची वाढते का नाही. जर मी सांगतो ते तुम्हाला खोटं वाटत असेल, आश्रमात जाऊन बघा ना, आश्रमाची संख्या वाढते का कमी होते. आता सरकारला सुद्धा कायदे काढावे लागतात, मुलाला आईवडिलांना सांभाळलं पाहिजे, नाही तर संपत्ती मिळणार नाही आईवडिलांची. हे असे कायदे का बनवावे लागतात मित्रांनो? काय झालेलं आहे, चांगलं करायचं आवडत नाही, कारण हा आवडी निवडीचा, आवडी आणि न आवडण्याचा भाग नाही, हा कंपल्सेशन आहे. जसं एखादा इन्शुरन्स फोर व्हीलर घेतली आणि तुम्हाला मला आवडत नाही म्हणून चालतंय का? कायदा आहे ना, तसं कायदा करायला पाहिजे मी म्हणतो. आणि कायदा केला तर सुद्धा पळवाटा काढणारे पण लोक आहेत. आता हेल्मेटचा कायदा आहे, पळवाटा काढली जाते का नाही? कित्येक लोकांना हेड इंजुरी होऊन लोक एक्सपायर होतात, त्यांना हॉस्पिटलचा खर्च येतो, आयुष्य बरबाद होतं, होतं का नाही? मग ही लोकशाही. आता आम्ही ऑडिओ व्हिडिओ पाठवतो, तुम्ही किती बघून ऐकताय, किती इम्प्लिमेंट करताय, किती टिकवताय. मित्रांनो, हे सगळं जे मी करतोय हे तुमच्यासाठी, माझ्यासाठी काही नाही. माझा व्हिडिओ नाही ऐकला तरी चालेल, ऐकून नाही इम्प्लिमेंट केलं तर चालेल, माझ्यावर काही परिणाम होत नाही. फक्त एक दिवस तुम्हाला नक्की आठवणार की चांगलं सांगितलेलं आपण ऐकलं नाही, त्याचे परिणाम मोजावे लागतात. सरकारसुद्धा काही कायदे त्याच्यासाठीच काढतं ना. आता सरकारला काय, आता सरकारमध्ये सुद्धा बदल होत आहेत मित्रांनो, काही त्यांच्या हितासाठी निर्णय घेतात आणि ते आपल्याला कळत नाहीत. आता मला सांगा, शाळेत मारायचं नाही, नापास करायचं नाही, हा कायदा चांगला आहे का? एका साईडला दारूचं लायसन दिलं जातं, दुसऱ्या साईडला पकडलं जातं, हा कायदा चांगला आहे का? कारण आता लोकसंख्या वाढीसाठी सुद्धा कठोर निर्णय नाहीत मित्रांनो. म्हणजे काय होतं, काही गोष्टी जे सरकार करतं ना, लोकांचं मॅन्डेट मिळवण्यासाठी सुद्धा काही करत असतं, ते आपल्याला लक्षात येत नाही. जसं आता मी एवढे व्हिडिओ पाठवतो हे तुमच्या फायद्यासाठी आहे, माझ्या नाही. माझं तर मी डेव्हलपमेंट करून घेतलेलं आहे, परंतु तुम्हाला ते कळत नाही ना, आणि सवय लावून घेतली जात नाही. आता काही काही लोकांच्या पॉलिसी नसतात, ते लोक ज्यांनी काढले त्याला बी बंद करायला होतात. म्हणजे विध्वंस करणारी ही रामायणा महाभारतापासून इतिहासापासून चालत आले मित्रांनो. विध्वंस करणारे लोक लवकर लक्षात येत नाहीत आणि आली तरी त्याला टाळटाळ केला जातो. आता माझ्या व्हिडिओ हे टाईमपास चॅनल नाही मित्रांनो, ह्याच्यातनं तुम्हाला काहीतरी फायदाच होणार आहे, नुकसान काही होत नाही. पैसे तुमचेच आहेत, प्लॅनिंग तुमचंच आहे, नुकसान तुम्हालाच होणार आहे. फक्त आम्ही वेळेच्या वेळा का सांगतो की तुमचं भलं झालं पाहिजे. आता बघा, मेडिकल लाईनमध्ये किंवा एखाद्या फोर व्हीलर बिघडली तर आपल्याला दुरुस्त फुकट होते का? नाही. आमची मेडिक्लेम पॉलिसी घेतली का आम्ही सगळं देतो.
आणि गॅरंटी पण तिथे गॅरंटी आहे का? तुमचं नुकसान होण्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला नुकसान भरपाईचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. मग एवढं फायद्याचं असून का केलं जात नाही? कारण ह्याची वेळ आलेली नाही आणि वेळ आल्यानंतर तुम्हाला काही मिळत नाही. आणि गेलेल्या वेळेचीच किंमत माणूस मोजत असतो. बघा, ॲक्सिडेंट झाल्यावर किती नुकसान होईल माहीत नाही आणि ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदर आपलं भान राहत नाही. हे बऱ्याच दुर्घटना जी घडतात ती चुकामुळेच घडतात ना. मग चुका करताना आपल्याला त्याचं महत्त्व वाटत नाही, कॅज्युअल वाटतं, ते साधारण वाटतं आणि मग पुन्हा कळतं त्याचं महत्त्व. मग काय होतं मित्रांनो, चुक जसं आरोग्य जपलं तर फायदा होईल का नुकसान होईल? घराला कुलूप लावलं तर फायदा होईल का नुकसान होईल? मुलांना अभ्यास केला तर फायदा होईल का नुकसान होईल? शेतकऱ्यांनी वेळेत पेरणी केली तर फायदा होईल का नुकसान होईल? वेळेत धरणाची दारं पाऊस चालू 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 होण्याच्या अगोदर जर अडवली तर धरणात पाणी साठेल का नाही साठेल? मी सांगतो, जी सत्य आहे ती सत्यच असतं, फक्त पटायला वेळ लागतो. आता बघा, बरेच लोक काय नवीन पिढी इन्शुरन्सच्या बाबतीत महत्त्व देत नाही. त्यांना काय वाटतं, SIPमध्ये पैसे मिळतात, प्रॉपर्टीमध्ये मिळतात, सोने चांदी घर जागा जमीन मिळतात. मित्रांनो, गुंतवणूक कुठली वाईट नसते, परंतु त्याचा जोपर्यंत तुम्ही जन्म आणि मृत्यूमधला अंतर जीवन आहे तोपर्यंत तुम्हाला साथ देणारा प्रॉडक्ट पाहिजे. असे टेम्पररी साथ प्रॉडक्ट काय काम आहे? जसं एखाद्याच्या लग्नात आपल्याला जेवायला चांगलं चांगलं मिळतं, रोज मिळते का? आणि एखाद्याच्या लग्नाच्या जेवणावर अवलंबून राहिलं तर काय होतं, तुम्हाला उपाशी मारायची वेळ. तसं आहे. वेळे कसं असतं, ते इव्हेंट जे असतात ना, काही कार्यक्रम वगैरे, तसं झालं ना ते. काही काही लोक बघा इन्शुरन्स काढतात, आता फोर व्हीलर घेतली तरी 1-2 वर्ष काढतात, पुन्हा थर्ड पार्टी काढतात, पुन्हा नुकसान झाल्यास लक्षात येतं. मेडिक्लेमच्या बाबतीत तसंच आहे. कित्येक लोक पॉलिसी भरतात भरतात, माझं न काही आजार नाही पडलं म्हणून परत बंद करतात आणि परत काहीतरी घडतं. असं बऱ्याच लोकांत झालेलं आहे आणि होत पण आहे मित्रांनो. कारण आपल्याला कसं आहे, महत्त्वाची जी गोष्ट आहे त्याचं महत्त्वच कळत नाही आणि ते सांगण्यासाठीच आम्ही हे चॅनल चालू केले. महत्त्व, आणि ती पण वेळेच्या अगोदर. वेळ निघून गेल्यास काही करू शकत नाही. आता माझ्याकडे एक क्लायंट आहेत, त्याने रिन्यू केलं नाही पॉलिसी, त्यांना हॉस्पिटलचा खर्च मिळाला नाही, आता पॉलिसी चालू होत नाही. असे कित्येक लोक आहेत ना. पुन्हा काय उपयोग आहे तुम्हाला कळून? वेळ महत्त्वाची आहे ना. चांगली वाईट वेळ येणं हे कर्माचा हिशोब आहे आणि कर्म करण्यासाठीच आम्ही सांगतो चांगलं. फोर व्हीलरचं जसं दरवर्षी इन्शुरन्सचा प्रीमियम कमी होतो, का कमी होतो माहिती आहे का? त्याची गाडीची व्हॅल्यू कमी होते. माणसाचं पण तसंच आहे. आणि एक दिवस गाडी काय होतं, आपल्या रोडवर चालवता येत नाही, त्याचं लाईफ संपतं ना. माणसाचं पण तसंच आहे. म्हणून तर रिटायरमेंट केलं जातं. आणि रिटायरमेंट केल्यावर स्वाभिमान सगळा निघून जातो का नाही, किंमतच कमी होती तुमची. एखादा कलेक्टर आहे आणि रिटायर झाला त्याला कोणी किंमत देते का पदावर असताना? म्हणजे लक्षात घ्या, पदावर असताना तुम्ही असं केलं पाहिजे, कार्य चांगलं, कर्म पण आणि पैसे पण ठेवले पाहिजे, दोन्ही पण पाहिजे. आणि चांगलं कर्म केले की पैसे ऑटोमॅटिक येतात. बघा ना, बेस काय आहे तुमचे विचार आणि चांगल्या माणसाच्या संगतीमुळं सगळं काय घडतं. आईच्या पोटामध्ये अतिरेकी जन्माला येत नाही, दारुड्या जन्माला येत नाही, सज्जन मिळत येत नाही, असं नसतं. इथं जन्माला आल्यावर हे शिकलं जातं.
म्हणजे आपण कोणाच्या संगतीत राहतो त्याच्यावरून आपण घडत असतो. बघा, जागेचे रेट पण कसे असतात, एखाद्या झोपडपट्टी जागेचा रेट आणि एखाद्या चांगल्या सोसायटीत बघा बरं, जमीन तीच असते ना, कारण त्या लोकावर त्या जागेची किंमत ठरते. तसा एखाद्या व्यक्ती बघा, चांगला जर मोठा अधिकारी असला किंवा मोठा नेता असला तर त्याचं लोक ऐकतात का नाही? तो पदावर असतो, त्याच्या हातात अधिकार असतात आणि तो चांगला असतो म्हणून अधिकार मिळतात आणि नंतर त्याच्या शब्दाला पण किंमत असते. तसंच आहे, तुम्ही मजबूत बना. तुम्ही जर कमजोर बनला तर सगळे तुम्हाला वापर करून घेतले, मानसिक आणि आर्थिक. बघा ना, चांगल्या माणसाला, पैशावाल्या माणसाला इज्जत आहे का नाही? हां, आणि इज्जत पैसा कुणाकडे येईल? चांगल्या विचारामुळेच येईल ना पैसा. आता मला सांगा, डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी अभ्यास करावा लागेल ना, मेहनत घ्यावं लागेल ना. मग चांगल्या विचाराने मेहनत घेतली तर तुमचं चांगलं होईल. आता माझे व्हिडिओ ऐकून जर तुम्ही काही इम्प्लिमेंट नाही केलं तर माझं काही नुकसान आहे? नुकसान तुमचं आहे 100%, परंतु तुम्हाला ते नंतर काहीच करता येत नाही, चेंज करता येत नाही मित्रांनो. करायच्या टायमिंगमध्ये जसं आपण कपडे घेतो दुकानातनं आणि आपल्याला जर बदलायचं असतं तर टायमिंग असतो, दिवसभर दुकान उघडं असतं, परंतु कपडे चेंज करायचा टायमिंग असतो आणि तारीख पण असते. तसं आहे मित्रांनो, वेळ तुम्हाला चेंज होण्यासाठी काही ठरलेली आहे, त्याच्यात नाही चेंज झाला तर कधीच होता येत नाही, त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. मग आता लोक व्याजानं पैसे का काढतात, बँकेकडे का जातात मागायला? अगोदर ठेवत नाहीत, मागायला जातात. अगोदर ठेवल्यावर किती फायदा होतो मला सांगा? शेतकऱ्यांनी पेरणी केलं धान्य वाढतं का नाही? फायदाच होतो ना. रुग्णाने वेळेच्या अगोदर ट्रीटमेंट घेतली तर नुकसान होतं का फायदा होतो? विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अगोदर अभ्यास केला तर फायदा होईल का नुकसान होईल? घराला कुलूप लावलं, सेफ्टी जास्तीत जास्त घेतली तर फायदा होईल का नुकसान होईल? आता सायकली बघा, काही काही ठिकाणी सायकली चोरीला जातात. 10-12 सायकली एकत्र जर बांधले तर त्याला चोराला कठीण होईल ना. आपण काय करतो, तिथं ऐकत नाही. मला सांगा ना, कसं असतं, सच्चाईची मेजॉरिटी झाली पाहिजे. तिथं तसं केलं जात नाही, त्याला विरोध केला जातो. आता चांगलं बनण्यासाठी प्रॉब्लेमच नाही, आपण स्वतः चांगलं बनत नाही, ऐकत नाही, ते आपल्याला त्रासदायक वाटतं. आणि रोज आपलं व्हॅल्यू कमी होत चाललं आहे मित्रांनो. एक दिवस व्हॅल्यू झिरो होतं आणि निसर्गाचा नियम आहे, माणूस मरतो त्या दिवशी त्याला जाळलं जातं आणि ते घरचेच लोकं जाळतात, थोडा वेळ पण ठेवत नाहीत. देहाला मेलेल्या मृत्यू बॉडीला सुद्धा जास्त वेळ ठेवला जात नाही. बघा, लक्षात घ्या, आपलं नामोनिशान मिटायला काय वेळ लागतो, पण विचार चांगले असेल, कर्म चांगलं असेल तर आपले थोर नेते आजसुद्धा आपण त्यांच्या विचारावरनं प्रगती करतो का नाही? म्हणजे विचारात किती ताकद आहे, बुद्धीत किती ताकद आहे पैशापेक्षा. म्हणून चांगले विचार हे फायद्याचेच असतात. चांगलं करणं पण फायद्याचं आहे स्वतःसाठी, समाजासाठी, देशासाठी मित्रांनो. कारण वेळ लागेल परंतु गुण हमखास. चांगल्या गोष्टीच तसंच असतं, तुम्हाला खर्च करायला आनंद मिळतो तात्पुरता, परंतु बचत केल्यावर कायमचा परमनंट आनंद मिळतो. आणि पैसे ग्रो पण होतात, वापरायला मिळतात.
आता लाईफ टाईम पैसे देणारा प्लॅन आहे. हे कॉन्ट्रॅक्ट नुकसानीचे आहेत मित्रांनो. तुम्हाला नुकसान जर जास्त भरून काढायचं तर मोठा कॉन्ट्रॅक्ट करायचा. एक वर्षानंतर पैसे वापरतात, काही प्रॉब्लेम नाही, परत परत घेता येत नाही ना. आपण दुकानातल्या वस्तू कधी जाऊन घेतो, परंतु हे इन्शुरन्स कधीही घेता येत नाही. इन्शुरन्स घेण्यासाठी अनेक कंडिशन असतात. तुमचं वय बसलं पाहिजे त्या प्लॅनमध्ये, निरोगी प्रकृती पाहिजे, तुमच्याकडे पैसे पाहिजेत. आता रिटायर झाल्यावर प्रकृती पण खराब होते, पैसे पण राहत नाहीत आणि वय पण जास्त झाले असतं. म्हणजे तुम्ही ऑटोमॅटिक एक्झिट होताय चांगल्या गोष्टीपासून. रोज रोज आपलं नुकसान होतं मित्रांनो. आपण वेळेचं फार महत्त्व जाणलं पाहिजे, कारण वेळ किती उरला हे माहीत नाही. वेळ बँकेत ठेवता येत नाही. तसं जर ठेवता येत असतं तर या पृथ्वीवर कुणीच मेलं नसतं. बँकेत पैसे ठेवले वाढतात ना, तसं वेळ वाढला असता आणि त्या एखाद्या मरणाऱ्या माणसाला दिला असता आणि तो जेवण झाला असता. असं कधी करता येत नाही. म्हणून मौल्यवान वेळ आहे, वेळ वाया घालू नका, चांगले कामं करा. गाडीचा इन्शुरन्स करतो तसं आपला इन्शुरन्स करा. गाडीचा इन्शुरन्स बघा, एखाद्या गाडीचं 15 वर्ष झालं इन्शुरन्स निघतो का? गाडी रोडवर चालवता येते. तसंच आहे माणसाचं पण. रिटायर झाल्यावर माणसाला किंमत राहते का? आपण भंगारात कुठं कोपऱ्याला टाकतो का नाही गाडी? जुनी गाडी कुठं तर कोपऱ्याला पडलेल्या असतात, त्याला कोणी साफ करत नाही, त्याच्याकडे बघत पण नाही, कचरा टाकतो. तसंच माणसाचं जीवन पण होतं. परंतु आपण जर चांगलं कार्य केलं तर त्याच्यातनं आपल्याला वाचता येतं मित्रांनो, आपलं महत्त्व कमी होत नाही. काही काही लोकं बघा, रिटायर झाले तरी त्यांना व्हॅल्यू आहे. पैसे पण ठेवले पाहिजेत आणि ज्ञान पण वाढवलं पाहिजे. ज्ञान आणि पैसा ही ताकद मोठी आहे मित्रांनो, त्याचं महत्त्व ओळखा. जे नवीन तरुण पिढीतले मुलं आहेत ना, त्यांना पैशाचं महत्त्व नाही आणि वाया घालवतात वेळ मित्रांनो. आणि परत तुम्हाला काही करता येणार नाही एक दिवस. आता मला सांगा, पेन्शन कोणालाच नाही, कसं जगणार सांगा? पैसे कमवताना आपल्याला पुरत नाहीत, आपल्याला कर्ज काढावं लागतं आणि ही इन्कम बंद झाल्यावर कसं करणार? थोडा विचार करा. आपलं जे उत्पन्न बंद झालं त्याच्यानंतर कसं करणार? अविचारामुळं बरबादी होते, चांगल्या विचारामुळं आबादी होते. हे अगदी सत्य आहे. चांगल्या विचारानं तुम्ही करत गेला तर तुमचा फायदा होईल आणि चुकीच्या विचारानं तुमचं वाटोळं होईल. मित्रांनो, आपण आपलं वाटोळं करतो आणि आपण सगळ्याला दोष देतो, हे कुठं तर थांबलं पाहिजे. आपण मेडिक्लेम आणि LICची पॉलिसी दोन्ही वाढवल्या पाहिजेत. आता बघा, मार्केटमध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज याचे रेट वाढतात का नाही? मग वाढीव इन्शुरन्स पाहिजे का? लोक आहे ते बी बंद करतात. काही काही लोक म्हणतात हे संपल्यावर करू. आपल्याला काय ते वाटायला लागलेत का? ते बसतेत का स्टॉल लावून इन्शुरन्स द्यायला? इन्शुरन्स घेताना हजार भानगडी असतात. लोकांना माहीत नाही मेडिकल होतं. काही काही वेळेस तुमचं इन्कम प्रूफ बघितलं तर अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. इन्शुरन्स लोकांना सहज वाटतो, त्याचं महत्त्वच नाही आणि महत्त्व नसल्यामुळेच आपलं महत्त्व झिरो होतं. लगेच फोन करा अधिक माहितीसाठी. जसं मेडिकल लाईनमध्ये तुम्हाला उपचार करण्यासाठी पैसे घेतले जातात आणि गॅरंटी झिरो असते, तसं इथं आपल्याकडे आम्ही उपचार करतो, प्रॉडक्ट देतो, सर्व्हिस देतो, सगळं करतो फुकट.
आणि ते पण तुम्ही त्याच्यामध्ये हेल्थमध्ये क्वालिफाय असेल तर. तर आमच्याकडे कित्येक लोक मागं लागतात, त्यांना पण असं सांगितलं होतं, त्यांनी पण ऐकलं होतं, परंतु वेळ चुकवली. आता BP sugar आहे, कोणाचं वय जास्त झालं आहे, त्यांना पॉलिसी मिळत नाही, ते मागं लागतात आमच्या. आम्ही टाळाटाळ करतो, कारण ही इन्शुरन्स प्रॉडक्ट हे आमच्या घरचं नाही, आम्ही प्रतिनिधी आहे. जसं डॉक्टरच्या हातात नाही कोणाला वाचवायचं, प्रयत्न करायचा हातात, तसंच आहे आमच्या हातात, प्रयत्न करू शकतो आणि नियमात बसलं तरच होऊ शकतं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. मित्रांनो, चांगल्या गोष्टी ऐका आणि करा आणि सातत्याने टिकवा, तर तुमचं अस्तित्व चांगलं राहील आणि तुमचं अनुकरण करून हजारो लोकांचा फायदा होईल. असता आपलं जर आपल्याला नीट कळत नसेल, आपल्याला किंमत नसेल, आपल्याला नॉलेज नसेल, आपण चांगली काम नाही केली तर आपलं रोल मॉडेल म्हणून कुणी वापर करणार नाही, आपल्याला कुणी किंमत देणार नाही. कित्येक लोक जन्माला येतात आणि निघून जातात, त्यांचं काही किंमत आहे का? काही लोकांच्याच आपण फोटो लावतो. इतिहासामधले जे थोर नेते आहेत, त्यांनी समाजासाठी काम केले, देशासाठी काम केले, त्यांच्या फोटो लावतो आणि त्याच्यापासून आपल्याला प्रेरणा पण मिळते आज पण. तसंच चांगल्या कामाची किंमत पिढ्यानपिढ्या, माणूस जरी गेला तरी त्याची कीर्ती राहते. म्हणून कीर्ती कमवण्यासाठी आणि हजारो लोकांचं कल्याण करण्यासाठी ही परमेश्वराने दिली ही बुद्धी आहे. विचाराचे आता मीही जे तुम्हाला ऑडिओ व्हिडिओ बनवते, स्क्रिप्ट नाही काय नाही, मला परमेश्वर विचार देतो, हे तुम्हाला लगेच पार्सल करतो मी, लगेच छोटे छोटे व्हिडिओ बनवतो, कधी कधी लाँग बनवतो, देव देतो ते तुम्हाला वाटप करतो. मित्रांनो, माझं तर स्वतःचं मी सगळी सुधारणा करून घेतली, तुमची पण व्हावी अशी अपेक्षा आहे. मला फोन करा अधिक माहितीसाठी. आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही, आपल्याला जे आर्थिक नुकसान होतं ते भरून काढण्यासाठी करार करता येतो. फायदाच फायदा आहे, नुकसान काहीच नाही. आणि फायद्याचा करार करण्यासाठी फायदा कळाला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. जसं एखादा डॉक्टर चांगला तज्ज्ञ झाल्यावरच ऑपरेशन करू शकतो ना, आणि कमी ज्ञानाचा माणसानं ऑपरेशन केलं तरी असं ऑपरेशन करण्याऐवजी ते बिघडून जाईल ना माणूस, मरतात पण काही काही लोक. मित्रांनो, काय होतं, तज्ज्ञ माणसाच्या संपर्कात राहा आणि तुम्हाला आम्हाला पैसे द्यायची गरज नाही. एखाद्या डॉक्टर जसा तज्ज्ञ असेल तसं त्याची फीस जास्त असते, असते का नाही? काही काही लोक डायरेक्ट स्पेशलिस्ट डॉक्टरकडे का जाऊ शकत नाही? फीस त्यांना काय, कुणाला तपासायचे, पैसे मिळालं काय? पण आम्ही तुम्हाला तज्ज्ञ गेले 25 वर्ष झालं काम करतोय मित्रांनो. कित्येक लोकांचं फ्युचरचं प्लॅनिंग करून दिलेलं आहे. हॉस्पिटल, LICच्या पॉलिसी, पेन्शन प्रोव्हिजन, हॉस्पिटलचं प्रोव्हिजन. तर तुम्ही पण तुमचं करून घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि प्लॅनिंग लवकर करा, कारण हा व्हिडिओ फक्त ऐकत बसावं लागेल. वेळ जर निघून गेली तर काही आम्ही करू शकत नाही. वेळ कोणाच्या हातात नाही, वेळ येते आणि निघून जाते. वेळेत काम करणं एवढंच आपल्या हातात आहे. Okay, thank you.